विधानसभा प्रचाराचा आज शेवटचा दिवस. कोण बाजी मारेल हे तर येणाऱ्या 23 तारखेलाच कळेल. आज वैजापूरमध्ये महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आज वैजापूर शहरामध्ये प्रचारासाठी पदयात्रा काढली. यामध्ये आज नागरिकांनी डॉक्टर परदेशी यांना प्रचंड प्रतिसाद दिला.
एक नंबर.
दिनेश भाऊ, तुम आगे बढ़ो. अरे दिनेश भाऊ, तुम आगे बढ़ो. दिनेश भाऊ.
दिनेश परदेशी यांनी केले. त्यांच्या हस्ते लोकप्रिय उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. सर्वांना विनंती, गाडीच्या पाठीमागे राहा. सर्वांना विनंती की गाडीच्या पाठीमागे राहा. सर्वांना नम्र विनंती करण्यात येते की गाडीच्या पाठीमागे राहा. उमेदवाराला पुढे राहू द्या, उमेदवाराच्या मागे राहा. रॅली एक रेला है, ये तो दिनेश भाऊ का मेला है. तुम देखेंगे आंखों से, हम चुन के आएंगे लाखों से. येणाऱ्या 20 तारखेला कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता आपले लाख मोलाचे मतदान मशाल या निशाणीला द्या. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना द्या. सर्वांना विनंती करण्यात येते की महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या सोबत चला. तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी रॅली निघालेली आहे. 23 तारखेला निवडणुकीला सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. उद्याची रॅली
वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी,
डॉक्टर दिनेश परदेशी
यांनाच आपले बहुमूल्य मत देऊन प्रचंड मताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल,
मशाल, मशाल, मशाल.
दिनेश भाऊंना निवडून आणू, उमेदवार आपला मनी हटावू. दिनेश भाऊंना निवडून आणू, विकासाची गंगा तालुक्यात आणू. विकासा साधायचा हाय, तालुका सुंदर करायचा हाय. विकासा साधायचा हाय, तालुका सुंदर करायचा हाय. कामात आमच्या त्यांची साथ, निवडून त्यांना देऊ.
म्हणून मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या 20 तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी, डॉक्टर यांनाच आपले बहुमूल्य मत देऊन प्रचंड मताने विजयी करा.
दिनेश परदेशी
त्यांची निशाणी आहे मशाल.